मित्रांनो, अ, समोरच आहे आपल्या नक्कीच अ, देसाई गावचा ए के फोर्टी सेवन सोन्या. खूप सुंदर असा पल आहे नंदीचा आणि देखणं रूप आणि त्याचे सवंगडी, त्याचे मालक आणि अ, मित्रपरिवार सोबत आहेत. दादा मिल दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, आज अ, शर्यत झाली बिनजोड प्रेक्षणीय अशी आणि खूप चांगला पल व्हायला मिळाला आपल्याला.
खूप म्हणजे आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की शर्यत जिंकलच, कारण की आम्हाला पेरा होता तो सुंदर. त्यातमध्ये आम्ही तीन चार वर्ष आलो शर्ती करतो, अजूनपर्यंत एकही शर्यत हारलेली नाही.
नक्कीच. आणि नियोजन कसं काय जुळून आलं होतं आपलं?
नियोजन जुळून आलं होतं. प- सुंदरचे मालक होते पार्शन शेठ, त्यांचा वाढदिवस होता, त्यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यत झाली.
आज अ, काय म्हणणार, आज आपला सोन्या मैदानामध्ये गुलालात राहिला आणि आजचा आनंद काय असणार?
आनंद तर भरपूर आहे, कारण की गावचा मैदान होता आणि गुलाबात बदला तर फुल जल्लोष पण केला आणि आनंद पण झाला.
अ, तर कोणाच्या नावाने दादा गाडी आपली मैदानामध्ये पलते?
जी का स्मित पाटील देसाई, आयुष सदानंद शेठ पाटील देसाई.
आणि आजचा जो गुलाल झाला यामध्ये आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकाला घरच्यांची घरच्या घरच्यांची खूप इच्छा आशा असते की आपला नंदी चांगला टॉपला पलावा आणि श- शर्यत करावा. तर काय म्हणणार, आज घरी कसा आनंद असणार?
घरी पण फुल आनंद असताना घरून पण फोन येतात की शर्यत कधी जमली का, कधी सुटेल वगैरे जातात.
आणि जो नंदी आपला नंदी सा सांभाळणं एकाचं काम नसतं, अ, पूर्ण ग्रुपचा सवंगड्यांचा अ, आवश्यकता असते, त्याविषयी काय म्हणणार?
अं, आमची पोरं सर्व गोट्यावर असतात. मेन कारण भावेश आहे ना, यो मेन यो भावेश आहे, यो जास्त मेहनत घेतो बैलांवर.
काय विषय अरे सुंदर आपलाच घे. तर मित्रांनो, अ, त्याने भिवंडीचा सुंदर नक्कीच अ, एक गाडा मालक, अ, त्या दादाचा बर्थडे आहे आणि वाढदिवसानिमित्त शर्यत झाली.
केक आणल्यावर सुरू होने से पहले खत्म हो गया.
खरी होतं बरोबर.
मित्रांनो, एक अ, आनंदाचा क्षण आहे हा.
ले सुमित, ले बरोबर. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear person, happy birthday to.
सोन्याला सोन्याला भर, सोन्याला भर. आपण झाला मग.
तर अ, काय म्हणणार बाबा, हा आनंद बघितलं जातं आपण का वाढदिवसानिमित्त शर्यत झाली आणि केक देखील कापला. अ, प्रत्येकाचा अ, इच्छा असते की गुलालात राहणे राहण्याची, परंतु यश आणि अपयश ही दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. अ, काय म्हणणार?
यश आणि अपयश हे होतच राहतंय, पण आपण प्रयत्न सोडायचे नाहीत. प्रयत्न सोडलं तर आपण अपयशच होणार आपला, म्हणून प्रयत्न सोडू सोडायचा नाही आपण.
नक्कीच. आणि याच्या पुढचा नियोजन कसं असणार आपला?
पुढचं नियोजन जे चांगलंच राहणार नियोजन.
आणि नक्कीच अभिनंदन विजय केल्याबद्दल.
धन्यवाद.
असंच गुलालाचा मान मिळवत राहा आणि आपल्या ग्रुपमधला नक्कीच अ, खूप मोठाचा ग्रुप आहे ए के फोर्टी सेवन सोन्या. आज अ, नंदीने आपलं नाव आणि आपल्या गावाचं नाव अ, खूप उंचावर नेलंय.
दादा, अ, काय म्हणणार, आज आपल्या वाढदिवसानिमित्त गुलालाचा मान मिळवला, काय आनंद असणार आपला?
आज मला खूप आनंद झाले. आमची जोडी सोन्या आणि सुंदर सलग गुलाबात असते, म्हणून आज मी वाढदिवसानिमित्त हा नियोजन घडवून आणला.
आज कसं काय आता कंटिन्यू आपलं गुलालात राहणारी आपली जोडी आहे आणि यो सर्वात पहिला असं नियोजन कधी झालं होतं आपलं?
येऊन येऊन आम आमचा कधी पण होते, घरची बैल आहेत. जेव्हा फोन केला सुमित शेठला, देसाईला, कधी पण मला बैल देतात.
आणि दादा नक्कीच आपला सुंदर अ, अजून खूप वय झाला असून दा- देखील आपलं आज तसंच नाव करतं, तसंच स्पीड आहे बैलाला, काय म्हणणार?
ते वय झाले त्याचं, आता बघू एखाद दोन वर्ष अजून.
नक्कीच. आणि आता काय वाढदिवसानिमित्त एवढा मोठा गिफ्ट भेटला, आज घरची घरी कसा आनंद असणार?
घरी ज- लय मोठा जल्लोष आहे घरी.
आणि नक्कीच आज अ, नंदींच्या ज्या अ, पलामुळे आपलं नाव आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं अ, चर्चित होतं.
विषय कसा माहिती आहे का भाऊ, जेव्हा आपली बैलं पळतात ना तेव्हा आपल्याला लोक विचारतात नाही, जेव्हा आपल्या दोन चार गाड्या पडतात ना तीच लोक आपल्याला गाड्या घ्यायला बघतात. म्हणून या शरीर क्षेत्रात कोणाचं काय बघायचं नाही, मैत्रीपूर्ण सर्वांच्या गाड्या करायच्या.
नक्कीच अ, दादा अभिनंदन विजय केल्याबद्दल आणि असाच गुलालात कायम राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.